नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर ही आहे आजची देवपूजा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मी आज शनिवारी माझं रुटीन थोडंफार दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आज देवपूजेमध्ये देवांसाठी दूध आणि साखर असं ठेवलेलं आहे.
पीठ मळून घेतलेलं आहे, गोळे केलेले आहे. 2 कुकर लावले होते, त्यामुळे म्हटलं गोळे करून घेऊया आधी. तर शिट्टी झाल्यावर बोलते आता. तर आता इथं भात झालेला आहे, इथं अक्का मसुरा लावलेला आहे. आता गॅस बंद करते आणि चपात्या लाटून घेणार आहे मी. तर आज शनिवार आहे आणि आराध्या त्यांची दिंडी जाणार होती शाळेमध्ये, त्यामुळं मग स्वयंपाक असा निवांतच करत आहे. ती सकाळी जाऊन आली दिंडीला आणि मी 11 वाजता गेले होते तिला आणायला. मग म्हटलं स्वयंपाक ती आल्यावरच आपण गरम गरम करावा. तर स्वयंपाकाला काही जास्त वेळ लागत नाही बघा. तर आज जास्त काही स्वयंपाकाला करणारच नाहीये. भात केलेला आहे, अक्का मसुराची भाजी करायची आहे आणि बघू एखादी चटणी जर झाली तर दाखवते. तर आज सकाळपासून आहे ना ऊन आणि ढग असं खूप येत आहे, त्यामुळे गरम पण खूप असं होत आहे मला. तर मी रोजच्या चपात्या आहे ना अशा घडी मारूनच करत असते. जास्तीत जास्त अशा चौकोनी घडी मारून केल्या ना, रुमाल घडी त्याला म्हणतात, तर आहे ना ते जास्त वेळ मऊ राहतात आणि शाळेच्या डब्याला आहे ना मग ते कडक चपाती नाही बरोबर लागत. त्यामुळे मग मी अशा पद्धतीनं रुमाल घडी करूनच मी करते. ज्यावेळी खूप गडबड असते त्यावेळी मग थोडं वेगळी पद्धत वापरायची आणि मग करायचं, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे.
आताच मी सकाळच्या आणि संध्याकाळच्या पण चपाती आहे ना करून घेणार आहे. जर कुठं बाहेर जायचं असलं तर आपल्याला बाहेरचं पण काम करता येते. तर बघा पहिल्यांदा तवा जास्त तापलेला नाही आहे ना, त्यामुळे मग चपाती अशा पद्धतीनं पहिली भाजते. रोज सकाळी लवकर स्वयंपाक केला की नाही माझं सगळं काम आहे ना 11:30 पर्यंत होते आणि मग मी आराध्याला शाळेत सोडायला जाते आणि मग तिथून पुढं आल्यावर मग थोडंसं व्हिडिओ एडिट वगैरे करायचं, बाकीचं काय काम आहे ते करायचं. आता बघा रोज शाळेत मी तिला आणायला सोडायला जाते, त्यामुळे आहे ना जे त्यांचं काय असेल ते सगळं आहे ना मशीनवर खूप असं साठलेलं आहे. आता तिथला पण सगळा पसारा काढायचा आहे मला. आता तुम्हाला दाखवते. काय बऱ्याच ताईंना माझ्या मावशींना अशा पद्धतीनं चपाती येत असेल, पण जे कोणी नवीन करते ना तर त्यांच्यासाठी मी दाखवत आहे की अशा पद्धतीनं रुमाल एक घडी करायची. तेल जरा जास्त लावलं तरी चालतंय, कमी लावलं तरी चालतंय. जर नवीन शिकत असाल तर थोडं जास्त लावा, जेणेकरून तुमची चपाती फुगली जाते. तर बघा आता चपाती किती छान अशी भाजली गेलेली आहे. पहिली थोडं तवा आपला एवढा छान गरम झालेला नसते ना, त्यामुळे मग पहिली चपाती जरा वेगळ्या पद्धतीने भाजल्यासारखी दिसते ना आपल्याला. मला एकटीलाच नाही तर सगळ्यांना थोडी वेगळीच दिसत असते. चपाती लाटत लाटत भाजताना पण तिकडं लक्ष द्यायचं, जेणेकरून चपाती आपली करपणार नाही. लहान गॅसवर केली ना तर ती छान अशी भाजली जात नाही, त्यासाठी मीडियम गॅसवरच आपण ही छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ज्यांना कोणाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला subscribe करायला पण विसरू नका आणि आवडत असतील तर लाईक करा, जेणेकरून मलाही तर व्हिडिओ बनवायला मला पण छान असं प्रोत्साहन भेटेल.
आता सर्व चपात्या करून घेते आणि मग आहे ना पुढं काय करणार आहे तेही दाखवते. तर बघा चपात्या झाल्या आणि आता आपण अक्का मसुरा फोडणी टाकूया.
तर बघा अक्का मसुरा पण छान असा शिजलेला आहे. आता ह्याला मी फोडणी टाकते. तर आता चपातीला घेतलेल्या तेलामधलं तेल टाकायचं आहे. तर मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे. तर ह्यामध्ये आता मी काय काय ठेवले बघा, मोहरी, जिरं, धने जिरे पूड एकत्र केल्यामुळे ही वाटी शिल्लक राहिलेली आहे. मग ह्याच्यामध्ये जे आपण मसाले फोडलेले असतात ना चिकनचे किंवा अंड्याचे, ते असे मी पॅक करून इथं ठेवते. हळद, त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला, कांदा लसूण चटणी दुसऱ्या डब्यामध्ये असते.
तर तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला असं मोहरी टाकायचं आहे. तर बघा मला अशा हातानेच सवय आहे, तर मी हातानेच टाकत असते. <laughs> तर छान असं ते तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा मी जरा एकदमच बारीक करून ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला काय भाज्या करायच्या असतील तर त्या पटकन करता येतात. तर निम्मा टाकलाय, निम्मा ठेवलेला आहे. छान असं कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि टोमॅटो मी शिजतानाच टाकलेलं होतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे ते पण टोमॅटो पूर्ण असं गिर शिजलेलं आहे. कांदा छान भाजून घेऊया. तर ह्या डब्यामध्ये मी ठेवत असते चटणी. तर आता काढायची पण आहे, आता थोडीच राहिली. हा डब्बा धुवून मी पुन्हा काढते. थोडंसं नमक टाकते ह्याच्यामध्ये, कांदा पटकन भाजला जाईल. त्याचबरोबर हळद. आता डब्बा स्वच्छ धुतल्यामुळे ना मग ह्याच्यामध्ये जेवढे राहिलेले होते ना तेवढेच वाटीत मी काढून ठेवलेले आहेत मसाले. आता मी नंतर ह्याच्यामध्ये पण काढून ठेवेन. तर मी बऱ्याच वेळा मी अक्का मसुराची भाजी कशी करते ते पण तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर आले लसणाची पेस्ट टाकायची आहे, जी की मी ती पण दाखवलेली आहे आणि माझ्याकडे असते. आता बघा इतकी राहिलेली आहे, आता मला ही पण बनवून ठेवायची आहे. छान असा कांदा पण परतलेला आहे. आता त्याच्याबरोबरच आपण कांदा लसूण चटणी इथे टाकून घेऊया. आराध्या जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मग मी थोडंसं कमी तिखट वापरते. तर अर्धा चमचा इथं मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. धने जिरे पावडर थोडंसं कमी टाकते, आराध्या खाणार नाही म्हणून. गॅस थोडा बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती छान असं हे भाजून घेते आता. आता बघा ह्याचा छान असा वास येत आहे सर्व मसाल्यांचा. आता ह्याच्यामध्ये मी इथं पाणी टाकते. तर आता हे थोडं पाणी मी गरम होऊ देते, त्यासाठी गॅस मोठा केलेला आहे. आणि चवीपुरतं आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं.
तर मी लगेच आता मी हे टाकलेले नाही आहे अक्का मसुरा, कारण की ना मला ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे, त्यासाठी पाणी आपल्याला थोडंसं कोमट लागणार आहे. त्याच्यामध्येच मी टाकते शेंगदाण्याचं कूट, जे की ह्या भाजीला अप्रतिम अशी चव देतं. आणि जर तुम्हाला शेंगदाण्याच्या कुटाऐवजी जर खोबऱ्याचा खीस टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता. आता छान असं हे कोमट पण झालेलं आहे पाणी. आता त्याच्यामध्ये मी गरम मसाला 1 चमचा टाकून देते. आता त्याच्यामध्ये हा शिजलेला अक्का मसुरा आपण टाकायचा आहे. मी जास्त पातळ भाजी करणार नाहीये, ह्याला छान अशी उकळी आली ना थोडं ह्याला दाटसरपणा पण येतो. आणि हे बघा मसूर पण खूप छान असा शिजलेला आहे. मी 4 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत आणि हा भाताबरोबर आहे ना खूप छान असा लागतो. तर आता आपण गॅस मीडियम करूया. आता मी ह्या साईडला ठेवते आणि प्लेट पण झाकायची आपल्याला. थोडं तिरकं झालेलं होतं भांड.
तेल छान गरम करून घ्यायचं आहे.
आणि हे पापड आहे, तर ह्या वर्षी मी केलेले नाही आहेत, तर हे आणलेले आहेत. तर आता आपल्याला हे छान असं तेल गरम झालं की हे पापड भाजून घ्यायचे आहे, तेलामध्ये तळून घ्यायचे. तर तेल अजून तापलेलं नाही आहे. तर तेल आता छान तापलेलं आहे. तर ही परात त्यासाठी मी धुवायला नाही टाकली, तर ह्यातच मी हे तळून काढणार आहे. हे थंड पण आपल्याला करून घ्यायचे पापड.
तर थोडे पापड असे थंड झालेले आहेत. आता ह्याचा सगळा चुरा करायचा आहे आपल्याला. किती मज्जा येते ना असं करायला, सांगा बरं. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं नमक आणि काश्मीरी लाल तिखट आहे हे टाकून घ्यायचं आहे. नमक जास्त टाकायचं नाही कारण की उडदाच्या पापडामध्ये असतं. हे छान असं नमकीन पापड होते. आता उडले थोडंसं. आता हे मी आराध्याच्या डब्याला पण देईन आणि आम्ही जेवताना पण हे खाणारच आहे. खूप छान लागतं. तर आहे ना महिना झालं आता हे बाजार भरताना मी आणले होते पापड, त्यामुळं काही मग जास्त नव्हते. आता पुन्हा आणले ना तर पुन्हा अशा पद्धतीनं चटणी मी बनवून ठेवते. आता ही आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे, ती मऊ पडत नाही त्यासाठी पॅक करून आपण ठेवायची. आता मी हात धुवून घेते. तर आता आधी आम्हाला जेवताना खायसाठी काढून घेते वाटीमध्ये. तर जास्त काही झालेली नाहीये त्यामुळं ही लवकर संपणार आहे आणि त्यासाठी मग मी प्लास्टिकच्या डब्यात काढत आहे. तर बघा इथं झालेली आहे आपली ही चटणी म्हणू शकता. तोंडी लावण्यासाठी साईडला आपण चटपटीत असं काहीतरी पापडचं केलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी हे झाकून ठेवते आणि आमटी पण छान अशी उकळलेली आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. गॅस बंद करते. तर बघा गॅस बंद केला आणि किती छान भाजी झालेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, भाताबरोबर खूप छान लागते. आणि हे जे मी टोपलीवर म्हणा बुट्टीवर हे झाकायचं झाकण आधी पहिला माझ्याकडं नव्हतं, पण मी इथं ज्यावेळी राहायला आले ना काही ते यायच्या आधीच एक वर्ष मी हे झाकण घेतलेलं होतं. तर इथं पाहू शकताय चपातीला अजिबात घाम वगैरे येत नाही आणि असं झालं की आपण डब्यामध्ये छान असं झाकून ठेवू शकतो. टोपली मी आधीच घेतलेली होती आणि त्याच्यानंतर मग मी हे झाकण घेतलेलं आहे. ज्यांच्याकडं टोपली घेतली ना त्यांच्याकडं झाकण घेतलेलं आहे मी. तर बघा अशा पद्धतीनं मग छान चपात्या राहतात, घाम वगैरे येत नाही. तर मग आम्ही जेवण करून झाल्यावर हे डब्यामध्ये काढून ठेवते.
तर चला मग जेवायला. भातामध्ये पण मी तुरीची डाळ घालून असा भात केलेला आहे, जेणेकरून आहे ना पोटामध्ये तुरीची डाळ पण जाते आणि अशा पद्धतीनं भात पण खूप छान असा लागतो. तर बघा इथं आमची आराध्या जेवत आहे, तिकडं माझी पर्स आहे आणि नवीन बाटली तिनं घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आमचं दुपारचं जेवण. तर या जेवायला सगळेजण. तर बघा आराध्या भात कसा खात आहे, ती आमटी घेत नाही भातावरती. आता ती पापडची चटणी आहे ना ती टाकाले, ती पण आज आहे म्हणून, नाहीतर ती नुसता पांढरा भात खात असते, तिला त्याच्यावरती काहीही आवडत नाही, दूध पण नाही, होय का नाही?
जेवण वगैरे झाले, त्याच्यानंतर आता 5 वाजलेले आहेत. आता मी चहा ठेवत आहे, कारण की आराध्या जाणार आहे ट्युशनला. तर आजचा अशा पद्धतीनं छान असा व्हिडिओ होता आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ छान पाहत आहात त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करा. आणि ह्याच्या पुढचा पण व्हिडिओ आहे ना येणार आहे, तो खूप छान आणि मस्त असणार आहे, तोही पहा. तर आता चहामध्ये दूध ओतून घेते आणि आराध्या आणि मी चहा घेते. त्याच्यानंतर तुम्ही पुढं बघा आराध्या कशा पद्धतीनं ट्युशनला जाते ते. थोडंसंच व्हिडिओ घेतलेला आहे तिचा, जास्त घेतलेला नाही, कारण की बघा मुलांना जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळं मग आपण पण त्यांना जबरदस्ती करायचं नाही. जर ते अभ्यास करण्यात त्यांना रुची असेल, आवड असेल तर त्यांना ते करायला द्यावं असं मला वाटतंय. त्यामुळं मग मी तिला जास्त व्हिडिओमध्ये वगैरे काही घेत नाही. तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मी जास्त गरम चहा घेत नाही, त्यासाठी थोडंसं थंड दूध ह्यामध्ये टाकून घेत आहे. आणि इथं बघा मी थोडंसं शाई पण घेतलेली आहे. आराध्याला शाई नको आहे म्हणून मी तिला दिली नाही. तिला काय माहिती शाई खाल्ल्यावर काय होते, पण ती शाई घेतच नाही.
तर आराध्या चाललेली आहे ट्युशनला. टाटा कर ग सगळ्यांना, बाय.